अहिल्यानगरमध्ये इतिहास! जिल्ह्याची पहिली संगीतमय साई चरित्र कथा, भाविकांमध्ये प्रचंड उत्सुकता. अहिल्यानगर शहरात इतिहास रचला जाणार आहे. जिल्ह्याच्या भूमीवर प्रथमच संगीतमय साई चरित्र कथा साकार होत असून भाविकांमध्ये प्रचंड उत्सुकता पाहायला मिळते. साई द्वारका ट्रस्ट व साईदास परिवार यांच्या वतीने ॲडव्होकेट धनंजय भैया जाधव यांच्या पुढाकारातून हे आगळं वेगळं आयोजन होत आहे. वीस ऑगस्ट ते सव्वीस ऑगस्ट रोजी संध्याकाळी सहा ते नऊ या वेळेत हरिभक्तपरायण समाधान महाराज यांच्या सुश्राव्य वाणीतून साईबाबांच्या चरित्रातील दिव्य प्रसंग भाविकांसमोर उलगडली जाणार आहेत. सात दिवसांच्या या दिव्य प्रवचनानंतर रोज महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. या ठिकाणी तब्बल तीन हजार भाविक बसतील एवढा भव्य वॉटरप्रूफ मंडप उभारण्यात आला असून पावसाचा व्यत्यय होऊ नये यासाठी पक्की व्यवस्था करण्यात आली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील पहिल्याच साई कथेच्या संगीतमय सादरीकरणातून श्रद्धा आणि सबुरीचा खरा अर्थ भाविकांना अनुभवायला मिळणार आहे. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.